नमस्कार फ्रेंड्स, एकताज किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. फ्रेंड्स, आज मी बनवणार आहे अंडा करी. अंडा करी अगदी साधी सिंपल रेसिपी मी तुमच्यासमोर शेअर करणार आहे. तर ही रेसिपी बनवताना आपण मिक्सरमध्ये कोणताही मसाला बारीक न करता आपण ही अंडा करी साध्या आणि सोप्या आणि झटपट अशा पद्धतीने बनवलेली आहे आणि खूप झणझणीत अशी अंडा करी आपली तयार झालेली आहे. तर फ्रेंड्स, ही रेसिपी जर तुम्ही शेवटपर्यंत बघाल आणि तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. फ्रेंड्स, एका कढईमध्ये आपण तेल ॲड केलेलं आहे. तेलामध्ये आपण लवंग, दालचिनी आणि काळी मिरी याची फोडणी देणार आहोत. नंतर त्यामध्ये हिंग ॲड करायचं आहे. हिंग ॲड करून अगदी चांगले गरम झाले की नंतर आपण त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा ॲड करायचा आहे. कांदा देखील आपण तेलामध्ये छान प्रकारे भाजून घ्यायचा आहे. आपण अंडी उकडून घेतलेली होती तर ते आपण सोलून देखील घेतलेली आहेत. नंतर आपण त्यामध्ये अशा प्रकारे कट द्यायचे आहेत, जेणेकरून जेव्हा आपण ग्रेव्ही बनवू अंडा करीची तेव्हा ग्रेव्ही पूर्ण अंड्यामध्ये जाईल आणि खूप छान प्रकारे टेस्ट होईल अंड्याची. नंतर आपण त्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो ॲड करायचा आहे. तेलामध्ये आपण कांदा आणि टोमॅटो अगदी चांगला भाजून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो छान प्रकारे भाजला गेला तेलामध्ये की नंतर आपण त्यामध्ये तिखट, मीठ, हळद आणि थोडेसे मी धना पावडर ॲड केलेला आहे आणि कसुरी मेथी आहे. हे सर्व आपण त्यामध्ये ॲड करून चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचं आहे. पूर्ण कांदा आणि टोमॅटोला लागला जाईल असा मसाला आपण त्यामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. नंतर जे अंड्यांना आपण शेप देऊन ठेवलेले होते ती अंडी आपण त्यामध्ये मसाल्यामध्ये भाजून घ्यायची आहेत. भाजून म्हणजेच त्याला मसाला लागेल अशा प्रकारे सर्व प्रकारे पूर्ण अंड्यांना हलवून घ्यायचा आहे मसाल्यामध्ये. तर मसाल्याचा खूपच छान कलर दिसत आहे आपल्याला. तर बघा, पूर्णपणे अंड्यांना मसाला लागला गेलेला आहे आणि मसाला देखील आपला खूप छान प्रकारे तयार झालेला आहे, शिजला देखील आहे. तर नंतर आपण यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. तुम्हाला ग्रेव्ही किती प्रमाणात हवे त्याप्रमाणे तुम्ही पाणी ॲड करू शकता. मी जास्त पातळ ग्रेव्ही करणार नाही आहे, त्यामुळे मी पाणी एक ग्लास ओतलेला आहे. 1 ते 1.5 ग्लास मी पाणी यूज केलेला आहे.
एक 5 ते 10 मिनटं आपण कढईवरती झाकण लावून ठेवणार आहोत, जेणेकरून जी अंडी आहेत, आपण अंड्यांना जो कट मारला आहे त्या कट मारलेल्या भागांमध्ये आतमध्ये जाऊन अंड्यांना अगदी छान प्रकारे मसाला लागला जाईल आणि अंडी खूप छान प्रकारे ग्रेव्हीमध्ये शिजली जातील. तर बघू शकताय तुम्ही किती छान प्रकारे रशामध्ये अंडी मुरलेली आहेत, ग्रेव्ही देखील तयार झालेली आहे. आपण त्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करू. अशा प्रकारे आपली अंडा करी तयार झालेली आहे. अंडा करी करताना नेहमी आपण याप्रमाणे अंड्यांना कट दिले की रसा अगदी चांगल्या प्रकारे अंड्यामध्ये आतमध्ये शिरून अगदी छान अशा टेस्टी अशी अंडी तयार होतात आणि अंड्यांना मसाला चांगल्या प्रकारे लागला जातो. तर नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी ही साधी सिंपल आहे, मसाला काहीही आपण याच्यामध्ये ॲड केलेला नाही आहे, मिक्सरला बारीक केलेला नाही आहे. आणि ही रेसिपी जर तुम्ही शेवटपर्यंत बघितली असेल आणि तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज या व्हिडिओला, या चॅनलला, माझ्या रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटू फ्रेंड्स नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट रेसिपीसोबत. बाय.